लढाई सुरू केलेली होती महाराणी अल्ल्यादेवी समाज गोबोधन माध्यमातून होती माध्यमातून आणि त्याबाबत जी आपण याचिका दाखल केली बॉम्बे हायकोर्टमध्ये तर त्याचा हा शेवट झालेला आहे आणि याचा जजमेंट ही सुक्रवारी देणार आहे आतापर्यंत मला असं वाटतं की सर आठली अठ्याहत्तरवी सुनावणी होती पहिल्या दिवसापासून दोन हजार सोळाला आपण सुरुवात केली आणि दोन हजार सतराला आपली ही केस हेअरिंगला आली कारण सकाळ सत्याहत्तर हेअरिंगमध्ये आपल्याला निश्चितच विजय मिळेल अशी आम्हाला खात्री आहे आपल्यासोबत पडळकर साहेब सुद्धा दोन शब्द बोलतील विनंती करतो महाराष्ट्रातील नगर समाजाचं लक्ष लागून राहिलेली <laughs> पुण्यश्लोक आहिल्या देवी प्रबोधनी विचारवरच्या माध्यमातून मोदी मुली साहेब आणि त्यांची सिल टीम यांच्या अतकातून ही याचिका मुंबई मुख्य जिल्ह्यामध्ये दाखल केली होती आज या सगळ्या पूर्ण याचिकेची सुनावणी पूर्ण झालेली आहे आणि शुक्रवारी सोळा तारखेला निकालावरती हा विषय ठेवलेला आहे आम्हाला सगळ्यांना असे आहेत की उच्च न्यायालयाकडून महाराष्ट्रातील बोरगरीबेक्षित वंचित पीडित धनगर समाजाला योग्य न्याय मिळेल कारण तशा पद्धतीचे पुरावे आम्ही कोर्टाकडे सादर केलेले आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांचं लक्ष आता माननीय उच्च न्यायालय यांच्या निकालाकडे लागलेलं आहे आम्हाला सगळ्यांना आशा आहेत की निश्चितपणे आमच्या बाजूनं निकाली येईल